दिनांक पंधरा मे रोजी मुंबई शहरामध्ये रोड शो असल्यामुळे एल बी एस मार्गाचा वापर केला जाणार आहे त्यासाठी मुंबई वाहतूक पोलिसांनी रोड ट्रॅफिक डायव्हर्जन केलेलं आहे त्यामध्ये गांधीनगर गांधीनगर जंक्शन टू आर बी कदम मार्ग आणि एम जी रोडचा आर बी कदम चौक ते मेघराज जंक्शन हा रोड दुपारी दोन ते रात्री दहा वाजेपर्यंत वाहतुकीसाठी पूर्ण बंद असणार आहे त्याचबरोबर एल बी एस मार्गाला येणारे ए जी एल आर रोड त्यानंतर जे व्ही एल आर रोड त्याच्यानंतर इतर जे रोड आहेत छोटे रोड्स आहेत हे सगळे रोड्स त्या त्यावेळी आवश्यकतेनुसार वाहतुकीसाठी बंद करण्यात येतील यासाठी नागरिकांनी आणि ह्या रोडचा वापर करणाऱ्या सर्व व्यक्तींनी पर्यायी मार्गाचा वापर करावा असं आवाहन मुंबई वाहतूक पोलिसांमार्फत आपणा सर्वांना करण्यात येत आहे धन्यवाद रोड शोचं रोड शोचं रूट कशा पद्धतीने असेल विशेष सुरक्षा म्हणून काय कशा पद्धतीने या रोड शोचा रूट हा आर आर सिटी मॉलच्या पुढे अशोका मिल्स आहे त्या ठिकाणावरून सुरू होऊन आर बी कदम चौक त्या ठिकाणावरून पुढे पार्श्वनाथ चौकापर्यंत असणार आहे